नमस्कार सर्वांना, बोला. सावली यायला लागली इकडं गावावर. जेव्हा चालून तोवर बसल्या बसल्या. जय भीम, जय भीम दादा, स्वागत आहे. कसे आहेत दादा, झालं का जेवण? हो धन्यवाद, लाईक डन, धन्यवाद. जय भीम तुम्हाला, क्रांतिकारी जय भीम, नमो बुद्धाय. लय दिवसातून सावड काढली दादा. झालं का जेवण? कसे आहात तुम्ही? तुम्ही आले नाही म्हणून मी डबल लाईव्ह चालू केली बरं का. कसे आहे सगळे घरचे? जय भीम तुम्हाला, जय भीम, माना सन्मानाचा जय भीम. हो काकी, जेवण झालं माझं. तुमचं झालं का काकी? हो दादा, झालं माझं पण जेवण झालं. हे गहू टाकले होते इकडे उन्हाला सुकायला, त्याच्यामुळे मग इथं बसले, नीट करते तो बसले बसले.
ड्युटीवर आहे का दादा? कशी चालू आहे ड्युटी मग? लय दिवसातून आले लाईव्हला, कुठे होते? घरचे सर्व बरे आहे काकी? काकी खूप काम असताना म्हणून नाही आलो लाईव्हला. बरं दादा, काही हरकत नाही. तुमच्या घरचे कसे आहे काकी? सर्व मजेत आहे दादा. आम्ही दादूचे पप्पा घरी, त्याच्यामुळे तो घरी आहे. मी वरती टेरेसवर बसले गहू नीट करत. काकी टाइम नाही भेटत ना. लहान बाळ झोपलं आहे का काकी? हो दादा, झोपलं नाही दादा, त्याचे पप्पा घरी आहेत ना, त्याच्यामुळे पप्पा जवळ येतो. आणि मी गहू वर टाकले तर सुकायला. मग इथं बसली, इथं पाखरं येतात लय लय पांगवले तिथं गहू वरती. मग असं बसले रिकामी तर मग बसले नीट करत. त्याच्यातले बादड झालेत ना, वर आणता येत नाही गहू इतके. बाकी तुमच्या घरचे कसे आहेत दादा सगळे? लाईव्हला आल्याबद्दल धन्यवाद दादा, वेळात वेळ काढून आल्याबद्दल. टाइम नाही भेटत तरी येता तुम्ही माझ्या लाईव्हला सपोर्ट करायला. असंच सपोर्ट राहू द्या.
काकी व्हिडिओ खूप छान बनवले आहे तुम्ही, माझ्या घरच्यांना खूप आवडले तुमचे व्हिडिओ. हो का दादा? धन्यवाद धन्यवाद. घरच्यांनी बघितले का दादा माझे व्हिडिओ बघतात? आवडले म्हणल्यावर बघतच असतील ना. घरी कोण कोण असतं दादा? मम्मी पप्पा कसे मजेत आहेत का दादा? हो नक्कीच सपोर्ट राहणार काकी. धन्यवाद दादा, धन्यवाद, मनापासून धन्यवाद. मला सांगितलं काकी ना सपोर्ट कर म्हणून. हो का दादा? आई आणि मी असं आहे का दादा? बरं बरं. दादा तुमचे पप्पा? सॉरी बरं का. आई काय करते दादा काम धंदा? घरीच असते का? का कामाला जातात कुठं? अरे देवा, कोरोनामध्ये गेले. अरे देवा, त्याच्यामुळेच म्हटलं विचारावा का नाही विचारावा, पण मग विचारलं. कोरोनामध्ये लयच नुकसान हे झालं बाई, वाईट झालं रे देवा. चांगल्याच्या मागच काय देव आहे लागतोय.
जाऊ द्या दादा, काही टेन्शन नका घेऊ. तुम्ही चांगल्या सर्व्हिसला आहे. हा, भरपूर लोक गेले. श्रीराम पाटील दादा, हाय, नमस्कार. स्वागत आहे माझ्या लाईव्हवरती दादा. बोला, कसे आहात दादा तुम्ही? झालं का तुमचं जेवण वगैरे? तुम्हाला नमस्कार घालतात आकाश दादा, श्रीराम पाटील दादा, त्यांना नमस्कार करा. बरं काकी, येतो मी नंतर, कामात आहे मी. ओके दादा, धन्यवाद लाईव्हला आल्याबद्दल. यानंतर गेले वाटतं शिरा पाटील. जाऊ द्या दादा. बरं, बाय बाय. जा, काही हरकत नाही. या लाईव्हला सर्वांनी स्वागत आहे माझ्या लाईव्हवरती. जय भीम सर्वांना, जय शिवराय. बोला, कमेंट करा.
नशिबी आमच्या शिक्षण नव्हतं, नव्हते पुस्तक पाटी. भीमामुळे आज शिकून डिग्री घेतली मोठी. माझ्या भीमानं भीमानं माय सोन्यानं घडली ओटी. माझ्या भीमानं भीमानं माय सोन्यानं घडली ओटी. या सर्वांनी शीतलताईच्या लाईव्हला स्वागत आहे तुमचं सर्वांचं. सर्वांना मानाचा जय भीम.
लाईक सबस्क्राईब करा प्लीज.
जय भीम, जय शिवराय बोला, कमेंट करा. लाईव्हला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. स्वागत आहे ताई दादांचं माझ्या लाईव्हवरती, बोला. चला ओके, बाय बाय. लाईव्हला आलेल्यांचं सर्वांचं मनापासून धन्यवाद. असंच लाईव्हला येत जा ताई दादांनो सपोर्ट करायला. चला ओके, बाय बाय, घ्या काळजी.